प्राथमिक आरोग्य केंद्र भोंगवली या ठिकाणी अचानक विद्युत मीटरला आग लागली. विद्युत मीटरला लागलेली आग स्थानिक तरुणांच्या मदतीने विझवण्यात आली. सदरील आग कशामुळे लागली याचे कारण अद्याप अस्पष्ट असून सुदैवाने या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही.
फक्त अर्धा तास लाईट आली, त्याच्यात चार्जिंग झाले एवढंच. ते काय टिकून
बघू ना आपण आता तो वायरमॅनला बोलून काय म्हणतोय तो, काय देतोय बॅकअप, आता काय करतोय काय
लागलेल्या आगीमध्ये मीटरचे पूर्णपणे नुकसान झाले असून सध्या विद्युत पुरवठा खंडित आहे.
आणि नेमकी दिवसाची वेळ नाही, आता रात्र काढायची म्हणजे भीतीचं. रात्रीचं कसं कळणार काय वाटलं तर.
कसं काय झालं म्हणले?
काय माहित नाही अहो, अचानकच ना आवाज आला मला ठिकठी असं ओढल्यागत तडा तडा, आणि मला वाटलं काय असेल म्हणून मी आपलं बघितलं तर ते दूरबीर यायला लागला पूर्ण.
अचानकच करते.
पुढे येऊन बघते तर बाई ह्याच्यात जाळ दिसतोय. मग तर आणखीच भीती वाटली, म्हटलं आता नक्की काय होतंय कोणास ठाऊक. पाऊस नाही काय नाही, काय कळलंच नाही. मी मॅडमना फोन केला ना, मला बिसेनचा नंबरच लक्षात, नावच येईना आठवणीत. फायरमॅनांचं नाव सेव्ह केलंय पण काय नाव आहे ते, म्हणून मग पूजाला केला फोन. बिसेनचा नंबर आहे सेव्ह केलेला, पण लक्षातच येईना पटकन.
दोन दिवस झाले. म्हणलं ते पहिले म्हणजे संध्याकाळचं तुम्ही आपलं कुलूप लावत जा. आवाज दिला तरी काय हरकत नाही.
आंब्याखाली गाडी लावली होती तुमच्यातलं पाहुणे आले. ती आत जेवत होती. ते जेवतपर्यंत त्यांच्या गाडीची बॅटरी.